परिषद येथे आज आमच्या संगणक परिचालक संघटनेची सर्वसाधारण बैठक होती व सलग 9 महिन्यापासून आमच्या सर्व काही संगणक परिचालकांचे मानधन CSCSP या कंपनीनं अद्यापपर्यंत केलेले नाही. ग्रामपंचायतीकडून प्रत्येक महिन्याचे 12,000 रुपयेप्रमाणे चेक घेतलेले आहे, RTGS केलेलं आहे ग्रामपंचायतीनं, पण अजूनपर्यंत या CSCSP कंपनीनं संगणक परिचालकांचे मानधन केलेले नाही व या कंपनीचा दिवसेंदिवस भ्रष्टाचार वाढत आहे व या कंपनीच्या अधिकाऱ्याच्या मुजोऱ्या वाढत आहे. त्यांच्या एकेरी बोलणे, उद्धटपणे बोलणे असा प्रकार जास्तीत जास्त CSCSP कंपनीचे अधिकारी लोक भरपूर प्रमाणात करत आहेत. आणि संगणक परिचालकांचे जवळपास 9 ते 10 महिन्यापासून पेमेंट नाहीत व संगणक परिचालकांच्या ज्या काही अडचणी असतात तांत्रिक तालुका लेवलच्या इनवाइस बद्दलच्या ह्या सर्व काही गोष्टी तांत्रिकच्या ज्या या कंपनीकडून कुठल्याही प्रकारचे सोल्युशन आम्हाला दिल्या जात नाही. त्यामुळं सर्व संगणक परिचालकांवर उपासमारीची वेळ येत आहे आणि त्यांना एक प्रकारचा फटका पडत आहे आणि शासनाच्या होणाऱ्या कामामध्ये सुद्धा या प्रकारचं दिरंगाई यामध्ये होत आहे. जवळपास या जिल्ह्यातील 400च्या वर संगणक परिचालकांचे अद्यापर्यंत 1 वर्षाचं पेमेंट झालं नाही. याचं मुख्य कारण आहे की त्या ग्रामपंचायतीनं RTGSच केलं नाही. आता RTGS करून घेण्याची जबाबदारी प्रशासन व या कंपनीची आहेत, परंतु संगणक परिचालकांवरच प्रेशराईज केल्या जातं की तुम्ही तुमच्या ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायतीमार्फत तुम्ही RTGS काढा. आता यांची जबाबदारी हे सर्व संगणक परिचालकां कामही ग्रामपंचायतीचे संगणक परिचालकांनीच करावे आणि पेमेंटसाठीही सुद्धा पुढाकार संगणक परिचालकांनीच घ्यावे. RTGS करावे, बँकेच्या लाईनमध्ये उभे राहावे आणि ते UTR अपलोडसुद्धा संगणक परिचालकांनीच करावे, ज्या की जबाबदाऱ्या ह्या शासनाच्या आपल्या कंपनीच्या आहेत, ज्या की संगणक परिचालकांची तांत्रिक प्रकारच्या आणि सर्व काही प्रकारच्या जबाबदाऱ्या या कंपनीच्या आहेत आणि हे कंपनी याच्या कामामध्ये दिरंगाई करत आहे, अप्रुव्हल देत नाही. RTGS काही संगणक परिचालकांनी आपल्या ग्रामपंचायतचं RTGS केलं, UTR upload बी जरी केलं तर श्री मिर्झापुरे सर DM आपले सरकार सेवा केंद्र यवतमाळ हे अप्रुव्हल देत नाही आणि कुठल्याही संगणक परिचालकांनी यांना फोन केला, पेमेंटबाबत विचारणा केली तर उद्धट बोलतात, एकेरी बोलतात आणि आपल्या कामाची टाळाटाळ करतात. तर इत्यादी प्रकारे आमच्यावर उपासमारीची वेळ व तसेच आमच्यावर या प्रकारचे या CSCSP कंपनीमार्फत अन्याय होत आहे. जिल्ह्यामध्ये 800च्या वर संगणक परिचालक आहे आणि 800च्या वर संगणक परिचालक ग्रामपंचायतीचे सर्व ऑनलाईन कामकाज, ग्रामपंचायतीचे सर्व दाखले वितरित करण्याचे काम आम्ही संगणक परिचालकांमार्फत केल्या जात आहे आणि 9 महिन्यापर्यंत ह्या कामकाज पूर्ण करून घेतल्या गेलेला आहे, तरीपर्यंत 9 महिन्यापर्यंत या मुलांचा पेमेंट झालेला नाही. पोळ्यासारखा सण बिना पेमेंटचा आमच्या संगणक परिचालकांचा बिना सणाचा पैशाचा गेला. आता सर्व संगणक परिचालकांवर कुटुंबाची जबाबदारी आहे. अशा प्रकारामध्ये संगणक परिचालकांनी कसे जगावे असाच प्रश्न आमच्या समोर निर्माण झालेला आहे आणि याकडे कुठंतरी प्रशासनसुद्धा दुर्लक्ष करत आहे असा आमचा संभ्रमण आमच्यामध्ये मनात निर्माण झालेला आहे. तर आमची आता एकच मागणी आहे की श्री मिर्जापुरे सर यांच्यावर लवकरात लवकर या प्रकारची कार्यवाही करावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा व संगणक परिचालकांचे सर्व पेमेंट हे लवकरात लवकर क्लिअर करावा. तोपर्यंत उद्यापासून दिनांक 12/9/2018 पासून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीचं कामकाज ऑनलाईन प्रकारचं सर्व ग्रामपंचायतीचं कामकाज बंद आम्ही ठेवलेलं आहे आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम सुरू करणार नाही. जेव्हा काम सुरू होईल तेव्हा, जेव्हा आमच्या सर्व विषय मार्गी लागेल तेव्हा आम्ही काम सुरू करू.